दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com. Mahatma Jyotiba Phule व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित मराठी चित्रपट सत्यशोधक हा 5 जानेवारीला राज्यामध्ये प्रदर्शित होत असून चित्रपटामध्ये अभिनेता संदीप कुलकर्णी व अभिनेत्री राजश्री देशपांडे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक निलेश जळमकर हे आहेत. लेखक, विचारवंत आणि थोर समाजसुधारक असलेल्या महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाज नावाची संस्था स्थापन केली. महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे कार्य दर्शवणारा हा चित्रपट आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला असून 5 जानेवारीला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटासाठी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे, आदर्श गाव योजनेचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार व पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी दिलेल्या शुभेच्छा पाहुयात. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
सत्यशोधक महात्माजी फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती एक चित्रपट आता प्रदर्शित होतो असं मला सांगण्यात आलं. खरं तर हे आमचं भाग्य आहे की महात्मा ज्योतीबा फुले आणि सावित्रीबाई यांच्या जन्म आणि कार्यानंतर आमचा जन्म झाला, हे आमचं भाग्य आहे. नाही तर आम्हाला समजलंच नसतं की महात्मा फुलेंचं कार्य, जीवन, ज्योतिबा फुले त्यांचं जीवन कार्य काय होतं. किमान यांच्या जन्माच्या नंतर आणि कार्याच्या नंतर आम्ही जन्माला आलो, हे आमचं भाग्य आहे. आज हा चित्रपट जो निर्माण होतो, चित्रपट निर्मितीनंतर तो प्रदर्शित झाल्यानंतर मी जरूर तो चित्रपट पाहिल आणि त्याच्यातलं मला आणखी काही सावित्रीबाई फुले जे आणि ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यातून जे जे मला शक्य होईल, 88 वर्षाच्या वयात किमान एखादं तरी पाऊल पडलं तर माझं भाग्य ते. एवढं मोठं कार्य आहे. तर हे जे चित्रपट निघतो तो चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर मी नक्की ते पाहिल. धन्यवाद.
या भारत देशाला पडलेलं स्वप्न म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, का ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये नवी क्रांती घडवण्याच्या दृष्टीने आणि चुकीच्या प्रथा आणि परंपरा, रूढी परंपरा बंद करण्याच्या दृष्टीने केलेला संघर्ष हा अतिशय प्रेरणादायी आहे. या सिनेमाच्या माध्यमातून निर्मात्यांनी उच्च प्रकारचं तंत्रज्ञान वापरून आणि त्याचबरोबर संदीपजी कुलकर्णी आणि राजश्री देशपांडे यांनी साकारलेले ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई प्रत्येकाच्या हृदयामध्ये जाऊन बसतील अशा प्रकारची मांडणी यामध्ये आहे. खरं म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंचं जीवन किती उपयोगाचं आहे हे आपल्या लक्षात येईल की त्यांनी स्त्री शिक्षणाचा घेतलेला आग्रह, सती पद्धती बंद केली, त्या काळातील ज्या चुकीच्या प्रथा होत्या या विरुद्ध स्पष्टपणे त्यांनी केलेला संघर्ष हा अतिशय प्रेरणादायी असा आहे. एवढंच नाही, आज आपण पाण्याची समस्या पाहतो, पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दुष्काळावर ज्यांनी स्वतःही धरण निर्माण केलं आणि शेतकऱ्यांचा आसूड आहे आपल्या जीवन चरित्रामध्ये, त्यांनी पाण्याचं महत्त्व आणि शेतीमधून वळवाच्या पावसात वाहून जाणारं शेतीचं फूल, ज्याला सेंद्रिय कर्ब आज आपण तंत्रज्ञानाच्या युगात म्हणतो, याची सुद्धा दक्षता घेतली होती. एवढंच नाही तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी पुणे कमिशनर असताना व्यसनाधीन समाजाच्या प्रपंचाची होणारी दुरावस्था पाहून त्यांनी त्यावेळेस टॅक्स सुद्धा लागू केला होता की जेणेकरून समाज व्यसनातून बाहेर पडला पाहिजे. एवढंच नाही तर एक मोठे कॉन्ट्रॅक्टर असतानाही, उच्च विभूषित असतानाही राष्ट्र आणि समाजासाठी केलेलं योगदान खूप मोठं आहे. समाज बांधणीतून राष्ट्र निर्माणाचं जे कार्य आहे आणि त्याची जी प्रेरणा आहे ते म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जीवनावर रायगडावरची समाधी शोधणं आणि डफावर थाप मारून शिवरायांवरती पोवाड्याचं कवणं गाणं आणि या मराठी मातीतील तरुणाईला प्रेरणा देऊन भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरवणं हे प्रचंड मोठं योगदान होतं. मला असं वाटतं की सत्यशोधक समाजाची स्थापनाच मूळ त्यांनी केली होती ती बहुजन समाजाला बांधबंदिशी करून बहुजन समाजाचे विचार एकमेकाला जोडून त्यांना राष्ट्रनिर्माणामध्ये एकत्र घेणं, म्हणून हे कार्य त्यांचं अलौकिक असं कार्य आहे. अनेक चित्रपटातून ते आलंय, परंतु या सिनेमाचा मी ट्रेलर पाहिला आणि एक लक्षात आलं की आजच्या राज्यकर्त्यांनी, आजच्या प्रशासनकर्त्यांनी आणि आजच्या समाजव्यवस्थेने जर महात्मा ज्योतिराव फुलेंचं जीवनचरित्र त्यांच्या प्रामाणिक राष्ट्रासाठी समर्पित विचाराचा आधार घेऊन पुन्हा समाज बांधणी करून राष्ट्र निर्माणाचा प्रयत्न केला तर आज ज्याही समस्या आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असेल, वेगवेगळा संघर्ष आपण पाहतो, याची सगळी उत्तरं महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जीवनचरित्रात आहेत. म्हणूनच त्यांना क्रांती सूर्य आपण म्हणतो. म्हणून मी आव्हान करील की 4 जानेवारी 24ला, 5 जानेवारी 24ला हा सिनेमा प्रदर्शित होय. प्रत्येक कुटुंबाने आपल्या कुटुंबातील मुलांना घेऊन सहकुटुंब हा सिनेमा पाहिला पाहिजे, का ज्यातून पुन्हा या तरुणाईला डीजे आणि डॉल्बीच्या तालावर नाचण्यापेक्षा या विचाराचं शिक्षण घेऊन जर मार्गक्रमण केलं तर निश्चितपणे समाजाची पुनर्बांधणी होऊन एक आदर्श समाज व्यवस्था निर्माण होऊ शकते. का जे स्वप्न महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या जीवनामध्ये पाहिलं होतं तेच स्वप्न आपण साकार करू शकतो. म्हणून या सिनेमासाठी मी माझ्या कुटुंबात, हिवरे बाजार परिवाराच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या मृद आणि जलसंधारणामध्येच्या चळवळीत आणि व्यसनमुक्तीच्या चळवळीत काम करणाऱ्या सर्वांना आव्हान करतो का आपण सर्वजण याच कृतीचं अनुकरण करूया.
लेखक दिग्दर्शक निलेश जळमकर आणि सहनिर्माते बाळासाहेब बांगर आणि त्या सर्व टीमला धन्यवाद देतो की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आज महात्मा फुलेंचे विचार, सावित्रींचे विचार घराघरापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर महात्मा फुलेंबद्दल जर बोलायचं म्हणलं तर आज ज्या आपण म्हणतो 50% महिलांना आरक्षण, म्हणजे खरी महिला जी शिक्षिका घडवली ती महात्मा फुलेंनी घडवली, सावित्रींनी घडवली. त्यामुळं त्या प्रसंगामध्ये त्यांचा जीवनपट आपण जर पाहत असताना पाहिला असेल, अनेक संघर्षांना त्या ठिकाणी तोंड दिलं, अनेक संकटांना तोंड देऊन नेहमी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे.
समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. छत्रपती शिवरायांचे विचारसुद्धा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. म्हणजे पहिला शिवरायांचा पोवाडासुद्धा महात्मा फुलेंनी त्या ठिकाणी गायला. शिवजयंतीसुद्धा पहिली महात्मा फुलेंनी त्या ठिकाणी केली. म्हणजे महात्मा फुलेंचे विचार हे म्हणजे अतिशय समाजभिमुख विचार होते आणि खऱ्या अर्थाने समाजाच्या तळागाळातील घटकांना ज्ञानदानाचं काम केलं असेल ते म्हणजे आमच्या महात्मा फुले आणि आमच्या सावित्रीबाई फुलेंनी केलं. त्यामुळं खऱ्या अर्थाने सत्यशोधक या नावाने जो आपण चित्रपट काढला, 2 तासांनी काहीतरी 20 मिनिटाचा चित्रपट काढला. खऱ्या अर्थाने मी तुम्हाला धन्यवाद देतो की आजच्या काळाला कशाची गरज आहे, त्या आजच्या काळाला कुठल्या विचाराची गरज आहे, ह्या गोष्टींचा विचार करून तुम्ही आज महात्मा फुलेंच्या जीवनपटावर जो आधारित चित्रपट काढला त्या चित्रपटाला सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत अनेक चित्रपट आले, अनेक चित्रपट आपण पाहिले, पण हा चित्रपट एक आगळा वेगळा चित्रपट असणार आहे. आणि खऱ्या अर्थाने हा चित्रपट पाहून प्रत्येकाने हा विचार प्रत्येकाच्या मनात रुजला पाहिजे हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. जो चित्रपट आपण मुंबई या ठिकाणी रिलीज होतोय, पूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
अनेक मान्यवर तर त्या चित्रपटाला उपस्थित राहणार आहे. मी सुद्धा कधी चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट कुठला पाहिला नाही, पण मी सुद्धा हा चित्रपट स्वतः पाहणार आहे. आणि माझी सर्वांना विनंती की आपण सुद्धा चित्रपट पाहायला पाहिजे, कारण आज ही काळाची गरज झालेली आहे.
2 जानेवारीला जो मुंबईमध्ये प्रीमियर शो होतोय, इथं तुमची उपस्थिती गरजेची आहे, तर त्याबद्दल तुम्ही उपस्थित राहाल ही अपेक्षा.
2 जानेवारीला सुद्धा आमचे मित्र निलेश वांजळे म्हणून त्यांचा मला काल फोन आला रात्री. त्यांनी सांगितलं की महात्मा फुलेंवर आधारित एक चित्रपट आलेला आहे. आमचे मित्र निलेश यांनी या चित्रपट निर्माते आहे. तर मी त्याला त्याच वेळेस मी सांगितलं की अरे, महात्मा फुलेंवर एक चित्रपट आला तर आपण त्या चित्रपटाचं जे प्रदर्शन आहे, जे सुरुवात आहे, त्या आपण त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे.